अरे मोबाईल खाली घ्या, कोण आहे तो?
ए, मोबाईल खाली घे ना.
मला प्रशासनाला एक सांगायचं आहे की हेल्मेट सक्ती, हेल्मेट सक्तीसारखा रस्ता तर बनवा. हा वीस आणि तीसच्या पुढे गाडी जात नाहीये, तो मुकुट आमच्या डोक्यावर का लावता तुम्ही? हा? आणि जर कधी आम्ही जे हेल्मेट घालतो ना, ते ब्रिज वरून जे करत असतात ना आमच्या डोक्यावरती मानेमधून घुसून आरपार, त्यांना विचारायला नंतर कुत्रा नसतो. तर ते हेल्मेट सक्ती पहिले बंद करा आणि हेल्मेट घालण्यासारखे आधी रस्ते बनवा. आणि जेव्हा तुम्ही आपल्याला हे करता ना, टोईंगमध्ये गाड्या घेऊन जाता तुम्ही, आनंद आहे तुम्हाला, लोकांना त्रास द्यायला मजा येते, हायवे पलीकडच्या लोकांना जास्त मजा येते. तर मला एक त्यांना सांगायचंय की मोदी साहेबांनी डिजिटल इंडिया जर बनवलंय, तुम्हाला ती मशीन दिलेली आहे फोटो काढायला, तर गाड्या घेऊन कशाला जाता रे तुम्ही? तिथेच फोटो काढा ना. तुम्हाला जर नो एंट्री आहे तर तिथे काय पार्किंग मध्ये काय आहे, तुम्ही तिथे दंड लावा, तो भरेल. तुम्हाला गाडी तिथे याच्यासाठी घेऊन जायची असते की नंतर तुम्हाला तिथे काय घेणं देणं आहे तुमचं, पीयूसी आहे, इन्शुरन्स आहे, असं आहे, तसं आहे. हे सगळं बंद करा. आता ठाणं पेटलंय, ते विझवायचा प्रयत्न करा आणि मेहरबानी करा, आम्हाला ओतून देऊ नका. मी तुम्हाला मी नम्र विनंती करतोय प्रशासनाला आणि डीसीपी साहेबांना तर बऱ्याच वेळा कॉल केलेला आहे, त्यांचे कॉल आलेले आहेत, तर त्यांना मला विनंती आहे की आपण सर्व्हिस टाकताना विचार करून सर्व्हिस टाका.
सपाटा ऐकतो.
धन्यवाद.
मॅचिंग वाटतंय का?